Ahmednagar district secondary teachers cooperative credit society limited Ahmednagar कृतज्ञता सोहळा व गुणवंत पाल्यांचा पारितोषिक वितरण सोहळा निमित्त उपस्थित असलेल्या राजयोगिनी ब्रह्मकुमारी सरला दिदीजी, त्याचप्रमाणे चैतालीताई काळे, त्याचप्रमाणे ज्यांचे आता दोन भाषणं झाले आणि थोड्या वेळासाठी मी सभापतीच्या खुर्चीवर बसलोय का असं वाटत होतं, असे आप्पासाहेब शिंदे आणि भाऊसाहेब कचरे, त्याचप्रमाणे सर्वच मान्यवर व्यासपीठावरील सर्वच मान्यवर, मी फार काही वेळ घेणार नाही, उशीर फार झालेला आहे. अतिशय चांगल्या पद्धतीचं कामकाज चालू आहे असं इथं लक्षात आलं मला, कारण की ज्या ठिकाणी सत्ताधारी आणि विरोधक दोघंही जागरूक आहे ती संस्था चांगलीच चालली असावी असा आमचा समज आहे. परंतु आप्पासाहेबांनी सांगितलं की काळे आणि कोल्हे दोन्ही युवा नेतृत्व या ठिकाणी आले. आम्ही विचार केला तुम्ही जर एकत्र येता तर आम्ही यायला काय हरकत आहे चांगल्या कामासाठी. आणि निश्चितपणाने आर्थिक संस्था आहे, नऊशे कोटीच्या वर उलाढाल आहे. मी जेव्हा आकडे वाचले आल्यावर मला देखील आश्चर्य वाटलं. मी देखील बँकेचा चेअरमन होतो, जिल्हा बँकेवर संचालक आहे, परंतु आर्थिक संस्था म्हटली तर डोळ्यात तेल टाकून कारभार करावा लागतो, हे तितकंच खरं आहे. तुपके भाऊसाहेब आहे माझ्याबरोबर संचालक होते देवयानी बँकेवर, आणि म्हणून आपल्याला फार सभासदांचा पै पैचा हिशोब आणि त्या ठिकाणी त्यांना उत्तर आपल्याला द्यावं लागतं. विशेष म्हणजे संस्थेच्या सभासदत्वापासून निवृत्त होताना तुम्ही त्यांचा सत्कार करता, ही फार चांगली बाब आहे. अशा पद्धतीने आगळ्या वेगळा कारभार करता आपल्या संस्थेचा आजच मला कळाला मोठा कारभार आहे. सातशे साडेसातशे कोटीच्या ठेवी आहे आणि साडेनऊशे कोटीचं कर्ज वितरण आहे. बँकिंगमध्ये जर तुम्ही गेला तर तुम्हाला फार निर्बंध येतील. पहिलं तर बँकिंग करताच येणार नाही, हे तितकंच खरं आहे. सोनं तारण कर्ज करायचं म्हटलं तरी त्याच्यामध्ये अनेक अडचणी. आम्ही जिल्हा बँकेचे काही सोने तपासले, ते सोने नव्हतेच. त्या सोनाराचीच हात मिळवणी करून घेतली त्यांनी. त्यांनी सांगितलं एकदम चोवीस चोवीस कॅरेट सोनं आहे म्हणे, याला द्या कर्ज. पण कालांतरानंतर ऑडिटमध्ये लक्षात आलं की ते सोनंच नव्हतं. म्हणून असे चांगली खरं तर कामकाज चालू आहे कचरे सर, म्हणून तुम्ही ठरवा काय करायचं ते, पण थोडंसं काळजीपूर्वक करा काही निर्णय घ्यायचा.
आणि निश्चितपणाने आमच्याकडून साडे अकरा टक्क्यांनी कायम मागणी असती, वेगवेगळ्या पद्धतीने सी एस आर फंड द्या किंवा काहीतरी करा, असं आम्ही ठेवी ठेवतो. तुमच्याकडे तुमचा स्वनिधी देखील आमच्याकडे आहे जिल्हा बँकेकडं, आणि चांगल्या पद्धतीने ही संस्था तुम्ही चालवता आहे त्याबद्दल सगळ्यांचे मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. ज्या कार्यक्रमासाठी आज आपण आलेलो आहे, जे काय गुणवंत पाल्यांचं पारितोषिक वितरण होणार आहे, त्या सगळ्याच विजेत्यांना शुभेच्छा देतो. जे सभासदत्व निवृत्त झालेले आहे, खरं तर शिक्षक फक्त नोकरीमधून निवृत्त होत असतो, आपण शेवटच्या क्षणापर्यंत कार्यरत असतो. अनेकदा मी म्हणतो, पंच्याहत्तरवा प्रजासत्ताक दिन आज आपण साजरा केला, किंबहुना स्वतंत्र मिळून पंच्याहत्तर पेक्षा जास्त वर्ष आपल्या देशाला झाली. आपल्याबरोबर शेजारच्याही देशाला स्वातंत्र्य मिळालं होतं. एक दिवस आधी पाकिस्तान सारखा देश आहे, परंतु आज जर बघितलं तर शेजारच्या देशामध्ये खाण्या वाचून अडचणी आहे, भूकमारी त्या ठिकाणी झालेली आहे. आपल्या श्रीलंकेकडे गेलो तर त्या ठिकाणी, नुसतं पाकिस्तानमध्ये गेलो तर त्या ठिकाणी तिथल्या राष्ट्राध्यक्षाला जेरबंद केलेलं आहे, जेलमध्ये टाकलं आहे. त्याच पद्धतीने श्रीलंकेकडे गेलो तर तिथल्या राष्ट्राध्यक्षाला घर सोडून पळून जावं लागलं, त्या ठिकाणी नागरिक त्या घरामध्ये घुसले. अफगाणिस्तानच्या राष्ट्राध्यक्षाला खाजगी विमानाने देश सोडून पळून जावं लागला. नेपाळ, बांगलादेशची अर्थव्यवस्था देखील काही प्रमाणात अडचणीत आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये, भौगोलिक परिस्थितीमध्ये भारत सारखा देश आज जवळपास पाचव्या क्रमांकाची अर्थव्यवस्था जगामध्ये झाली आहे. लवकरच चौथ्या क्रमांकावर किंवा तिसऱ्या क्रमांकावर झेप घेण्याच्या तयारीत आहे. आणि हे सगळं होत असताना एक कोणाचं एकाचं श्रेय नाही. पंच्याहत्तर वर्ष ज्यावेळेस होतात त्यावेळेस जवळपास तीन ते चार पिढ्या, साधारण वीस पंचवीस वर्षाला एक पिढी बदलती आणि प्रत्येक पिढीने आपापल्या परीने त्या ठिकाणी योगदान दिलेलं आहे आणि त्या योगदानामुळे आज आपण आपला देश या ठिकाणी आहे. परंतु अनेकदा मी सांगतो, आप-, आपण सगळे शिक्षक वर्ग आहात, कुठल्याही एखाद्याच्या जीवनामध्ये आई वडिलांचे संस्कार आणि शिक्षक आणि गुरुजनांचे आशीर्वाद आणि संस्कार हे फार महत्वाचे असतात. त्याच पद्धतीने खरं तर ज्या ज्या क्षेत्रात गेले तर पहिला तो आई वडिलांच्या हाताखालून जातो आणि दुसरा तो शिक्षकांच्या किंवा गुरूंच्या हाताखालून जातो. पूर्वी गुरु शिष्य परंपरेने आपल्याला ज्ञानदान व्हायचं, परंतु अलीकडच्या काळामध्ये आपल्या वेगवेगळ्या पद्धतीच्या शाळा निघाल्या किंवा वेगवेगळ्या इंटरनॅशनल स्कूल आल्या, टीचर्स लोक आपल्याला मा-, मार्गदर्शन करतात. आणि कुठल्याही राज्यकर्त्यांनी जरी धोरण घेतले म्हणून आज देश इथं असला तरी ते राज्यकर्ते कधी ना कधी कुठल्या तरी शिक्षकाचे विद्यार्थी म्हणून त्यांनी त्या ठिकाणी हे केलेलं आहे. आणि म्हणून मी अनेकदा सांगतो की कुंभार जेव्हा एखाद्या आकृतीला आकार देत असतो, ती जेव्हा ओली असते ती माती, त्याच वेळेस तिला आकार देता येतो आणि दोन्ही हाताने तिला आकार दिला का ती आकृती घडत असते. ते आपल्या जीवनात देखील, आमच्या सारख्यांच्या जीवनात देखील असंच असतं प्रत्येकाच्या जीवनामध्ये, की आपण एखाद्या आकृतीला आमच्या शिक्षणाच्या कालखंडामध्ये ज्यावेळेस आकार देत असता, आई वडिलांचा एक हात असतो आणि दुसरा हात असतो तो शिक्षकांचा असतो किंवा गुरूंचा असतो. आणि अशी या दोन चार पिढ्या ज्या घडून गेल्या या देशामध्ये, निश्चितपणाने हा देश घडवण्यामध्ये जसं सैनिकांचं योगदान आहे, त्याचप्रमाणे आपल्या सगळ्या शिक्षकांचं देखील योगदान त्यामध्ये आहे. म्हणून या आजच्या माध्यमातून मी आपल्या शिक्षकांचे देखील खूप खूप आभार मानतो आणि आपल्या देखील चरणी नतमस्तक होतो की तुम्ही एक राष्ट्र घडवायचं काम खऱ्या अर्थाने केलेलं आहे, त्याच्यामध्ये आपलेही आभार मानतो मी. आणि अशा या सुंदर कार्यक्रमामध्ये मला आमंत्रित केलं त्याच्याबद्दलही आपल्या सगळ्यांचं मी आभार मानतो. खरं तर बोलण्यासारखं खूप काही आहे. आज जरी निवृत्त जे काही सगळे लोक झाले असतील त्यांनाही पुढे निरोगी आयुष्य लाभो, त्यांच्या जीवनामध्ये सुख समृद्धी आनंदमय वातावरणात जावो, एवढंच या निमित्ताने मी त्यांना शुभेच्छा देतो. आणि शिक्षक इतर देखील आमच्या सारख्यांसाठी काही योजना काढता आली तर कचरे सर बघा, कारण तुमचे स्वनिधी मी बघितला, तुम्ही जे तीन हजार रुपये महिन्याला घेता, फार दूरदृष्टी ठेवून ह्या योजना खरं तर चालू केलेल्या आहेत. मलाही आज शिक्षक कधी आले तरी काहीतरी शिकवा शिकवल्याशिवाय जात नाही. मलाही काही खूप काही गोष्टी या निमित्ताने शिकायला भेटल्या. दोन चार राजकारणाचेही धडे मला या व्यासपीठावर भेटले. आणि म्हणून अशा या तुमच्या शिक्षकांच्या कार्यक्रमासाठी आपण मला बोलवलं आणि ज्ञान दान दिलं. खरं तर शिक्षक ही सेवा आहे आणि ही सेवा करायचं काम शिक्षक किंवा शिक्षक इतर जरी कोणी असलं तरी, आजही आम्हाला आमच्या शाळेतले जे काही शिक्षक इतर कर्मचारी होते त्यांची आज आठवण येते की त्या त्यावेळेस त्यांनी आमच्या बॅगा उचलल्या असतील, आम्ही काही कुठं हे केलं असेल तर आम्हाला मदत केली असतील, कुठेही काही आम्हाला मार्गदर्शन केलं असेल. निश्चितपणाने सुंदर असा कार्यक्रम आणि उपक्रम आपण घेतलेला आहोत. असाच उपक्रम घेत राहू. आपल्याला या संस्थेला आमच्या वतीने कायमच शुभेच्छा राहतील. आवताडे सर म्हटल्याप्रमाणे कुठलाही अडी अडचण आपल्या संस्थेला जिल्हा बँकेशी निगडीत असतील तर तुमचा एक प्रतिनिधी किंवा तुमच्या संस्थेचा एक प्रतिनिधी त्या जिल्हा बँकेत आहे असं आपण समजा आणि हक्काने मला आपले कामं सांगा. निश्चितपणाने आपल्या वतीने मी त्या ठिकाणी मांडू मांडल आणि आपला प्रश्न सोडवण्याचा प्रामाणिक प्रयत्न मी करेन. पुनश्च एकदा आपल्या सगळ्यांचे आभार आणि भावी जीवनासाठी सगळ्यांना शुभेच्छा. धन्यवाद.